मंचावरती अंधार. मध्यम प्रकाशात एक छोटं टेबल. जुन्या पंख्याचा सततचा घरघरचा आवाज. चटईवर निजलेली कामाख्या नावाची तरुणी. अवघी 30-32 वर्षाची एक कवयित्री. धडाडीची, विद्रोही, पण अंतर्मुख. प्रकाश येत जात राहतो. कामाख्या छताकडे पाहत विचारमग्न असते. दुपारचे कोर्टातील संवाद तिला हळूहळू आठवू लागतात. मनात घोळणारे संवाद रंगमंचावर आवाज स्वरूपात येतात. तर मिस कामाख्या, तुमच्यावर आरोप आहे की तुम्ही तुमच्या लेखनातून समाजात अश्लीलता पसरवत आहात. तुमचं लेखन हे प्रक्षोभक आहे. कामाख्या स्वतःशीच बोलल्यासारखी. समाजाचं नग्न सत्य मांडणं अश्लील ठरतं की समाज फक्त आरशाला दोष देतोय? वकील, तुमच्या कवितेत योनी ह्या शब्दाचा उल्लेख आहे. तुम्हाला वाटत नाही यात अश्लीलता आहे? समाजाला हे कधीच मान्य असणार नाही. योनीला योनी नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? आणि ज्या समाजाची तुम्ही बाजू घेताय त्याच्या गल्ली गल्लीत त्या अवयवाला कोणकोणती नावं दिली जातात हे जर मी आता कोर्टात उच्चारलं तर तुम्हाला तुमचे सुसंस्कृत कान झाकून घ्यावे लागतील. पंख्याचा आवाज मोठा होतो, जणू तिच्या बोलण्याला साथ येत असतो. अंतर्मनाचा आवाज हळूहळू स्त्रीसारखा. तुझ्या रक्तातून कविता जन्मली, पाळीच्या थेंबातून उतरले शब्द. तुझ्या रक्तातून कविता जन्मली, पाळीच्या थेंबा थेंबामधून उतरले शब्द. पण समाज म्हणतो हे हे अपवित्र आहे. कामाख्या उठते, ती टेबलावरची वही घेते, उघडते, डोळे झाकून कविता वाचते. मी रक्तानं लिहिलं तुमच्या शाईनं नव्हे. मी रक्तानं लिहिलं तुमच्या शाईनं नव्हे. शब्दांना जन्म दिला, सौंदर्याला नव्हे. ही कविता एक सवाशीण आहे. ही कविता एक सवाशीण आहे. कपाळावरचं कुंकू पुसलेल्या विधवा समाजाला काय कळणार या सवाशीण कवितेचं महत्त्व? प्रकाश मंद होतो. पुढचं दृश्य सुरू होतं. Courtroom flashback. मंचावर मागे टेबल, खुर्च्या, उजेड कोर्टरूमसारखा पांढरट. कामाख्या उभी आहे. वकील समोर न्यायाधीशांच्या खुर्चीकडे पाठ फिरवलेली. न्यायाधीश धीरगंभीर आवाजात, मिस कामाख्या, तुम्ही आता आपली बाजू सादर करू शकता.
कामाख्या थेट प्रेक्षकांकडे बघत. हो हो मी हो हो मी योनी लिहिलं कारण ती आहे. मी पाळी लिहिली कारण ती घडते. आणि मी रक्त लिहिलं कारण ते वाहतं. आणि मी कविता लिहिली कारण ती कविता मी जगते. ती शांत उभी राहते. क्षणभर सगळं थांबतं. वकील: पण समाज? कामाख्या मध्येच वकिलांना तोडत. कोणता समाज? सांगा ना, कोणता समाज? समाजाने स्त्रीला कायम केवळ शरीर म्हणून पाहिलं, पण जेव्हा ती स्वतःच्या शरीरावर बोलू लागते तेव्हा समाज तिला गप्प बसायला सांगतो, तिला अश्लील म्हणतो. असल्या समाजाची मी कणभर देखील पर्वा करत नाही. अंतर्मनाचा आवाज कविता स्वरूपात. गर्भात रुजली होती कविता, रक्तात मिसळला होता स्वाभिमान. गर्भात रुजली होती कविता, रक्तात मिसळला होता स्वाभिमान. ती एक सवाशीण होती आणि तिने तिच्या शब्दात मांडला तिचा अभिमान. तिने तिच्या शब्दात मांडला तिचा अभिमान. समारोप. कोर्टात शांतता. न्यायाधीशांचा धीरगंभीर आवाज. न्यायाधीश: शब्द हे कितीही नग्न असले तरी ते जेव्हा सत्य मांडतात तेव्हा त्या नग्नतेमध्ये ही सुंदरता असते. शब्दांमध्ये मुळातच अश्लीलता नसते. शब्दांमध्ये मुळातच अश्लीलता नसते. अश्लील असतो तो पाहण्याचा दृष्टिकोन. त्यामुळेच मला असं वाटतं की कामाख्याने जे काही आपल्या लेखनात आणि आपल्या कवितेत मांडलं ते खरं तर समाजाचं सत्य आहे, समाजाचा आरसा आहे. त्यामुळेच हे कोर्ट कामाख्याला निर्दोष ठरवत आहे आणि हे कोर्ट तिची या आरोपांमधून निर्दोष मुक्तता करत आहे. कामाख्या पुन्हा तिच्या खोलीत. ती वही उघडते. पंखा अजूनही घरघरत आहे. ती लिहिते, या जगात कविता सवाशीण होणं म्हणजे काळाच्या अदृश्य तरंगावर कविता लिहिण्यासारखंच आहे. या जगात कविता सवाशीण होणं म्हणजे काळाच्या अदृश्य तरंगांवर कविता लिहिण्यासारखंच आहे. प्रकाश मंद होतो. पंख्याचा आवाज एकाकी थांबतो आणि पडदा पडतो.